हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले माकुल मासा साफ कसा करायचा. तर अशा प्रकारे माकुल आपल्याला बाजारात भेटतात, तर आम्ही असे आणले होते. तर त्याच्यामध्ये खूप घाण असते, आधी ते धुवून घ्या आधी, आणि मी त्याच पाण्यामध्ये त्याला धुवून घेणार आहे आणि पाणी टाकून ठेवणार आहे पाच मिनटं. पाच मिनटं पण नाही, दोन मिनटंच टाकणार आहे. आणि ते साफ करताना जरा व्यवस्थित साफ करा, त्याच्यावरची जेवढी साल असते ना ती सर्व काढून घ्या आणि एकदम इझिली निघते, पण थोडंसं भिजवून ठेवा, थोडंच दोन ते दोन मिनटासाठी. तर अशा प्रकारे साफ करा आणि त्याच्या पोटातलं जेवढी घाण असेल तेवढी सर्व काढून घ्या. आणि जेव्हा साफ करताना त्याच्यामध्ये एक प्लास्टिक कसा काटा असतो तो बघा, तर तशा प्रकारे तो प्लास्टिकचा काटासुद्धा काढा, एकच काटा असतो, जास्त नसतो. तर अशा प्रकारे मी माझा माकुल मी असं साफ करून घेणार आहे आणि पूर्ण साफ करा, म्हणजे ज्याच्यावरची जी रेडिश रेडिश दिसते ना ती साल, म्हणजे त्याचं चामडी असते ती काढून घ्या. तर अशा प्रकारे ते काढून घेऊन आणि त्याच्यामध्ये असं बघा मा काटा असतो तो काढून घ्या. तर अशा प्रकारे काढून त्याच्यामध्ये हे जे ब्लॅक ब्लॅक पण असतं पोटामध्ये, तर ते पूर्ण साफ करून घ्या आणि त्याला एक ते दोन पाण्यामध्ये धुवून घ्या. तर अशा प्रकारे मी पूर्ण फिश साफ करून घेतली आहे. त्याच्यानंतरला मी ते सर्व झाल्यावर मी पुन्हा एकदा त्याला पुन्हा चांगलं चोळून चोळून धुतलं आणि त्याच्या पोटामध्ये असं बोट वगैरे टाकून पण धुवा, कारण की काळपटपणा असतो, माहीत नाही त्याला एवढा काळपटपणा का दिसत होता तो. तर त्याच्यामध्ये असं साफ करून घेतलं एक तर दोन पाण्यामध्ये. आणि ते झाल्यानंतरला मी त्याचे असे एकाचे चार किंवा पाच तुकडे करू शकता आपण, जसं तुम्हाला कापायचं आहे तसं कापा. तर मी अशा प्रकारे चार तुकडे केलेत, जर मोठे असेल तर पाच ते सहा होतात, तर माझे छोटे होते मीडियम साईजचे. तर अशा प्रकारे मी त्याचे सर्व तुकडे म्हणजे सर्व कापून घेतलेले आहे ते फिश. ते झाल्यानंतरला मी परत एकदा त्याला धुवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही घाण वगैरे राहिली असेल पुन्हा तर बघा व्हाईट पाणी निघतं म्हणजे त्याच्यात काय ब्लॅक वगैरे राहिलेलं नाही आहे, असं पोटामध्ये घाण वगैरे नाही आहे. अशा प्रकारे माझं धु अशा प्रकारे झालेलं आहे. तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.